राहुरी फॅक्टरी येथील रंगनाथ गंगाधर आरांगळे व शंकर रामचंद्र शिंदे हे आपल्या मोटारसायकलवरून कोल्हारच्या दिशेने जात असताना राहुरी फॅक्टरी ते गुहा दरम्यान शेल पेट्रोल पंपाजवळ ओडिसा येथील साईभक्तांची इर्टिका गाडी शिर्डीवरून राहुरीच्या दिशेने येत होती. यावेळी चालकाचे गाडीवरील नियंत्रण सुटल्याने झालेल्या जोरदार धडकेत रंगनाथ आरांगळे यांचा मृत्यू झाला असून त्यांच्याबरोबर असलेले शंकर शिंदे हे गंभीररित्या जखमी झाले. इर्टिका गाडीने धडक दिल्यानंतर गाडी रस्ता दुभाजक ओलांडून पलटी झाली होती. त्यामधील सर्व 8 साई भक्त देखील गंभीर जखमी झालेले आहेत. या घटनेची माहिती मिळताच police head constable Babasaheb Shelke यांनी घटनास्थळी धाव घेत पुढील उपचारासाठी सर्व जखमींना राहुरी येथील लाईफ इन हॉस्पिटलमध्ये दाखल केलंय. रंगनाथ अरंगळे हे शेतकरी कुटुंबातील असून त्यांना घोडाबैल शर्यतीची प्रचंड आवड होती. वयाच्या 64व्या वर्षी त्यांचे अपघाती निधन झाल्याने राहुरी फॅक्टरी येथील परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. रंगनाथ अरंगळे यांच्या पश्चात पत्नी, 3 मुले, सुना, 2 मुली, जावई, 6 नातवंडे असा मोठा परिवार आहे. नगर मनमाड रस्त्याचं काम संथगतीनं सुरू असल्याने एकेरी वाहतुकीमुळे अपघाताचे प्रमाण वाढले असल्याने प्रशासनाला जाग कधी येईल याबद्दल नागरिकांमधून तीव्र संताप व्यक्त केला जात आहे. व्हिजन प्लस न्यूजसाठी मीनाश पटेकर, राहुरी.